Hello guys, welcome back to my video. Hi.
Hi.
So guys, आज वुमन डे आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण की आज आपला वुमन्स डे म्हणजे आमचा आज लेडीजचा डे आहे. त्याच्यामुळे आम्ही आज सगळेजण विठ्ठला मिसळला चाललेलो आहोत एन्जॉय करण्यासाठी. तर तुम्ही आता पुढे बघा आम्ही कसं एन्जॉय करतो. माऊ हाय कर.
येस.
<laughs> ही आमची छोटीशी वुमन. फायनली आम्ही आता विठ्ठला मिसळमध्ये आलेलो आहोत आणि मागे आम पार्किंगची सोय आहे. ह्या साईडला भरपूर मोठी पार्किंग आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्ही बिंदास तुमची गाडी घेऊन तुम्ही विठ्ठला मिसळला येऊ शकतात. तर मागे बघा Vitthala misal. Finally finally आता हे बघा विठ्ठला मिसळच नाव आहे बाहेर मोठं आणि ह्या साईडला आतमध्ये जाण्याची एंट्री आहे. सो गाईज, तुम्ही इकडे बघू शकता प्रचंड गर्दी आहे वुमन्स डे असल्यामुळे. अक्षरशः वेटिंग आहे, इथे नंबर लावा लागणार आहे. आणि त्यांनी बघा सुरुवातीलाच इथे त्यांनी मस्त छान तुळस ठेवलेली आहे या ठिकाणी. बघू शकता आल्या आल्याच इथे विठोबा रुक्माईचं आपल्याला इथे दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आम्ही इथे आमचे नावं देतोय, कारण की भरपूर गर्दी आहे या साईडला. ज्यावेळेस आमचं नाव अनाउन्समेंट होईल त्यावेळेस आम्हाला टेबल भेटेल. आतमध्ये बघा तुम्ही कसं दिसतंय, एकदम छान आहे. हा
प्रियंका देवरे.
काहीच तुम्ही इकडे बघा विठ्ठला मिसळचा तो जो स्पॉट आहे तो भरपूर मोठा आहे आणि पब्लिक तर भरपूर आलेली आहे इथे. आणि इकडे बघा ह्या साईडला आहे कॅमेल राईड पण आहे या साईडला लहान मुलांसाठी. तिकडे हॉर्स रायडिंग आहे. ये माऊ, तुला बसायचं हॉर्स मध्ये? तर इकडे बघा आणि ना इथे ह्या साईडला ना भरपूर फोटो काढण्यासाठी स्पॉट दिलेले आहे की आपण आपलं फोटो सेशन पण करू शकतो. आणि लहान मुलांचं तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, लहान मुलांना तुम्ही बिंदास इकडे घेऊन येऊ शकता, कारण की तुम्ही इकडे बघू शकता मुलांना खेळण्यासाठी भरपूर इथे छोट्या छोट्या गाड्या पण आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला गार्डन आहे, झोके आहे, राईड आहे, भरपूर प्रकारच्या लहान मुलांची या साईडला सोय केलेली आहे आणि भरपूर मोठा आहे Vitthala misal. हे भरपूर मोठा स्पॉट दिसतोय. मी पण फर्स्ट टाइमच आलेली आहे. बघा लहान मुलं बघा किती एन्जॉय करताय इथे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडला भरपूर आंब्यांची झाडं आहेत, त्यामुळे बिलकुलही ऊन लागत नाहीये. एकदम छान मस्त वाटतंय सावलीमध्ये. एवढं ऊन असून सुद्धा ऊन उन्हाचा जास्त भास नाही होते या साईडला. हे बघा तुम्ही बघा.
तर तुम्ही माझ्या मागे बघा काय पब्लिक आलेली आहे. ऑब्व्हियसली यार आज वुमन्स डे असल्यामुळे तर प्रश्नच नाहीये बोलायचा वगैरे. खरंच मला इकडे येऊन आहे ना इतकं छान वाटतंय ना, तुम्हाला काय सांगू यार, एकदम खरंच पैसा वसूल आहे यार. इथे मिसळ खा, एन्जॉय करा, राईड आहे, मुलं खेळतात, पूर्ण फॅमिली एन्जॉय करू शकतो इथे. खरंच मस्त आहे, मला तर जाम आवडलेलं आहे इथे. हे बघा माझ्या मागे, तर बघा ह्या साईडला सगळ्या वुमन्स जमलेल्या आहे. ह्या साईडला तुम्ही इकडे बघा, तर वुमन्स डे साठी स्पेशल यांनी अरेंजमेंट केलेले आहे फोटो वगैरे काढण्यासाठी. त्यामुळे सगळे वुमन्स जे आहेत ते ते फोटोशूट करताय सगळेजण.
पोटावर हात नको ठेवू, प्रेग्नेंट नाही ती.
सो गाईज, सांगा तुम्हाला आज कसं वाटतंय इकडे येऊन? आज वुमन्स डे एकदम मस्त ना सेलिब्रेशन. आज आपला दिवस आहे तिथे, <laughs> आज फक्त एन्जॉय. ये सो ही बघा आमची माऊ मस्त झोका घेते. ये
कोणाचंच नाव खोडल्या गेलं नाहीये.
त्यांनी इथे ढोलकी, वीणा आणि टाळ ठेवलेला आहे आणि छोटीशी विठोबा रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे. काय करते? ठेचा बनवते आय्या, ठेचा बनवते माऊ. वा, फायनली गाईज आमचा नंबर आलेला आहे आणि आता आम्हाला टेबल भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता आमचा table. Happy women's day. Guys तुम्ही इकडे बघू शकता गरम गरम मस्त जिलेबी आलेली आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला आलेली आहे कांदा भजी. एकटा कशी भजी?
एकदम मस्त.
टेस्टी आहे ना? <laughs> मीच बनवलेली आहे भजी. सो गाईज गरम गरम खेकडा भजी, खेकडा भजी एकदम मस्त. तो गाईज तुम्ही इकडे बघू शकता आमची आता मिसळ आलेली आहे. ही बघा माझी मिसळ.
रस्सा तरी तिखट आहे, आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकावे. तुम्ही टेस्ट कशी आहे ते सांगा. हम्म, एक नंबर. तर हा मिसळ देण्याचा हा त्यांचा स्पॉट आहे. सो गाईज, मिसळ खाऊन झालेली आहे आणि आम्ही इकडे सगळ्यांनी मस्त थंड थंडगार आईस्क्रीम घेतलेली आहे खाण्यासाठी. सो गाईज, आम्ही खूप एन्जॉय केला, मज्जा आली, खूप धमाल मस्ती केली. सो गाईज, तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.